सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताचा खूप महत्त्वाचा मुद्दा, काल रात्री साडेदहा अकराच्या दरम्यान तलाठीचं गुणवत्ता यादी जाहीर झालेली होती आणि त्याच्यामध्ये अक्षरशः शॉक होण्यासारखे काही निर्णय जे टी सी एसने घेतलेले आहेत, अक्षरशः विश्वासाला तडा गेल आधीच गेलेला आहे आणि आता पण गेला. कारण की काही विद्यार्थ्यांचे डोकंच कळेना की बाबा काय विषय झाला नेमका आणि कसा झाला आणि कसं पॉसिबल, हे आज मी तुम्हाला बोलायचं आहे. त्याच्या अगोदर कालचा जो जी आर आलेला आहे त्याचा आपण वाचून दाखवूयात आणि तलाठीमध्ये काय घोळ झालेला आहे किंवा काय घोटाळा झालेला आहे आणि समन्वय समिती जी म्हणते तिचंसुद्धा बरोबर आहे. अजून पण सांगतोय, ह्याच्या अगोदर पण मी सांगितलेलो की त्यांना साथ देऊयात आपण, कारण की ती सत्याच्या बाजूने आणि खऱ्याच्या बाजूने आहे, विद्यार्थ्यांच्या बाजूने आहे, जे प्रामाणिक विद्यार्थी आहेत त्यांच्या बाजूने ती आहे समन्वय समिती, ज्यांनी आपल्या हे केलं आहे, दावा केला आहे वरती कोर्टामध्ये तलाठीच्या विरोधात, तो विषय आहे. आता त्यांचं जे प्रसिद्धीपत्रक आहे कालचं ते बघूयात, महसूल विभागाचं पाच एक दोन हजार चोवीसचं काय सांगते बघूयात आणि त्यानंतर हे जे काही घोटाळा बेटाळा आपण म्हणतोय त्याच्याकडे आपण लक्ष देऊयात. पण खरंच विचार करायला गेलं तर सिरियस गोष्ट घेणं खूप महत्त्वाचं आहे, कारण की एक दोन जागा नाही, तब्बल साडेचार हजार प्लस जागा आहेत. विचार करा, विचार करा म्हणतोय, एवढं सोपं नाही आहे. प्रसिद्धीपत्रक पाच तारखेचं कालच्या, विषय महसूल विभागातील गट क संवर्गातील तलाठी भरती दोन हजार तेवीस गुणवत्ता यादी. आज दिनांक पाच एक दोन हजार चोवीस रोजी उमेदवारांना प्राप्त गुणांवर सामान्यीकरण प्रक्रिया पूर्ण करण्यात आली आहे. त्यानुसार जिल्ह्यानिहाय गुणवत्ता यादी यासोबत प्रसिद्ध करण्यात येत आहे. मग तुमच्या ज्या याद्या आहेत त्या जिल्ह्यानिहाय प्रसिद्ध करण्यात आहेत, तुमच्या जिल्हावाईज त्या प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत. तथापि माननीय सर्वोच्च न्यायालयात अनुसूचित क्षेत्रातील पेसा कायदा लागू सतरा संवर्गातील सरससेवा पदभरती अनुषंगाने दाखल याचिका क्रमांक petition for special leave to appeal number two two one zero nine two zero two three मधील निर्णयास अधीन राहून अनुसूचित क्षेत्र पेसा कायदा लागू असणाऱ्या तेरा जिल्ह्यांमध्ये निवड यादी तयार करण्याचे काम सामान्य प्रशासन विभागाच्या मान्यतेने नंतर करण्यात येईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. उर्वरित तेवीस जिल्ह्यातील निवड यादी तयार करण्याचे काम नियमानुसार सुरू करण्यात येत आहे. सरिता नरके. आणि हा झाला जी आर कालचा. म्हणजे त्यांनी सांगितलं की गुणवत्ता यादी आणि पेसा क्षेत्र वगळून जे काही जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांचं एकंदरीत निकालाकडं वाटचाल चालू आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. काल गुणवत्ता यादी प्रसिद्ध केली, सर्वांनी ती बघितली, आपले आपले मार्क बघितले असतील कदाचित. तर त्याच्यामध्ये काही मार्क असे आहेत की बाबा प्रश्न पेपर दोनशे मार्काचा मार्क आहे ह्याला दोनशे प्लस, मग हे कॉम्पेर कॉम्पी म्हणजे संगणकीकृत आहे ना तो विषय, तर मग अशा कशा घटना होऊ शकतात किंवा असं कसं होऊ शकतं हा सर्व विद्यार्थ्यांचा प्रश्न उद्भवला. मुलांनी काही मेसेज केले, सर असं कसं काय, हे दोनशे मार्काचा पेपर आहे आणि दोनशे नऊ मार्क, दोनशे मार्काचा पेपर आणि दोनशे नऊ मार्क एक एक विद्यार्थ्याला पडलेले आहेत. दोनशे एक दोनशे दोनचे काही विद्यार्थी आहेत दोनशे नऊ मार्क. बरं, एकाचं ठीक आहे, पण अशा तीन तीन चार चार चुका आणि भरपूर चुका जर झाल्या तर कदाचित त्याला काय म्हणायचं तुम्ही सांगा. आणि हे दोनशे प्लस मार्क पडले म्हणून आज आपल्याला जाग आले. तीच मुलं एकशे नव्याण्णव, एकशे सत्त्याण्णव, एकशे एक्क्याण्णव एवढे मार्क आहेत. आता काल आपला एक विद्यार्थ्याने मेसेज केला आहे, सर मला एकशे एक्क्याण्णव पॉईंट सतरा का काय तर सेम समथिंग मार्क आहेत आणि सर माझ्यावरती सव्वाशे मुलं आहेत, एकशे पंधरा ते एकशे वीस पंचवीस मुलं माझ्यावरती आहेत एवढे मार्क असून दोनशेपैकी. म्हणजे विचार करा, हे खाली एकशे साठ सत्तर पंच्याऐंशी ज्यांनी सांगितलं होतं की एवढा एवढा स्कोअर लागेल, एवढी एवढी मेरिट लिस्ट लागेल म्हणून काही यूट्यूबरनी सांगितलेलं होतं, त्यांच्या मेरिटचा काय विषय झाला बघा. एकशे एक्क्याण्णव पॉईंट पंचवीस असूनसुद्धा त्याच्या पुढं सव्वाशे मुलं आहेत काहीतरी एक्स वाय झेड, सव्वाशे मुलं एकशे एक्क्याण्णवच्या पुढे. म्हणजे हे कसलं मेरिट आणि काय मेरिट आणि काय चाललं आहे कोणालाच कळेना. तीन तीन वेळा मार्कांवरती स्वतः ऑब्जेक्शन घेऊन स्वतः चेंज करते टी सी एस तलाठीच्या भरतीबद्दल सांगतोय. तीन तीन वेळा स्वतः चेंज केल्यात, काहींचे ऑप्शनच चेंज केले, काहींचे प्रश्नच चेंज केला. हे त्यांचं त्यांनाच कळेना की बाबा काय चाललं आहे. त्यामुळं समन्वय समितीला एक विनंती आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून, तुमचा लढा हा असाच राहू दे. नऊ तारखेला निकाल येईल आणि निकाल आपल्या बाजून लागायला पाहिजे आणि हे सगळे बाजू बाहेर काढून ओरिजिनल मुलं जे आहेत हक्काची, त्या मुलांना न्याय भेटायला पाहिजे, हे मात्र खरं आहे. त्यामुळे तलाठी भरतीमध्ये शंभर टक्के घोटाळा झाला असेल असं मलासुद्धा वाटतंय, कारण की तलाठी भरतीमधील आपण एक दोन प्रकरण पकडलेले होती की जिल्ह्याचा क्लास वन अधिकारी तिथं असताना मोबाईल लॅपटॉप घेऊन आत जाऊन सहज सलामत पेपर सोडून बाहेर आलेले होती मुलं. हे कसं काय विचार करा. मग तो एक मुलगा गावला, असे किती मुलं असतील? मी आधीच सांगितले, जरी दहा टक्के वीस टक्के जरी जागा गेल्या तर हा भरपूर जागा जातात तुमच्या, पाचशे हजार अशाच जागा जातील ज्या तुमच्या हार्डवर्कच्या आहेत, तुमच्या कष्टाच्या आहेत. आपल्यालाच लाज वाटायला आज दोनशेपैकी दोनशे नऊ मार्क म्हणजे हे गोष्टी कुठं चालल्यात आणि जे म्हणतोय आपण कम्प्युटराइज्ड आहे सगळ्या गोष्टी, मग त्या कुठे आहेत? माणूस चुकू शकेल हो, पण कम्प्युटर कसा चुकतो हा विषय आहे. थोडा विचार करण्यासारखी गोष्ट आहे. तुम्हाला काय वाटतंय हे सांगायला विसरू नका. तुम्हाला जे आर वाचून दाखवला, तुम्हाला मार्कांचं सांगितलं, आता गुणवत्ता यादी आलेली आहे. आता एकंदरीत तुमचा रिझल्ट शंभर टक्के सव्वीस तारखे पण लागू शकतो, पण हे जो घोटाळा आहे ना तो जर पुढे आला आता त्याच्यावरती ती समन्वय समिती जी मुलं तो हे आहेत म्हणजे घोटाळेबाज असं वाटायला त्यांचं मार्क नाव वगैरे कमेंट करा म्हणून सांगितले त्यांनीसुद्धा. सो सर्वांनी त्यांना कमेंट करा की तुम्हाला वाटते की बाबा हे पोरगं असं घोटाळेबाज असू शकतं कारण एवढे मार्क होऊ शकत नाहीत आणि तुम्ही पण गेले तीन चार पाच सहा एक्झाम दिलेली एक्सपिरियन्स पर्सन आहात, त्यामुळे तुम्हाला पण कळते बाबा आम्हाला मार्क नाही जास्त पडले तर मार्क किती लागतात जास्तीत जास्त हे तुम्हालासुद्धा माहीत आहे. हे जे आधी एकशे ऐंशीच्या पुढं जाणार म्हणजे अवघड होतं, एकशे पासष्ट पंच्याहत्तरपर्यंत म्हणजे मार्क म्हणजे लय झाले तलाठी भरतीला. आता एकशे नव्या एकशे एक्क्याण्णवच्या पुढं सव्वाशे मुलं आणि दोनशे प्लसच्या पुढं कितीतरी मुलं आहेत दोनशेपैकी. लाजरवाणी गोष्ट आहे ना. सो आज परत एकदा सिद्ध झालं की शंभर टक्के तलाठी भरतीमध्ये घोटाळा हा झालेलाच आहे. काही पण होऊ दे, फक्त समन्वय समितीच्या बाजूनं कोर्टाचा निकाल येऊ दे एवढीच विनंती आहे, जेणेकरून सातशे हजार किंवा त्यापेक्षा जास्त मुलांना न्याय मिळेल आणि त्यांच्या सक्सेस किंवा हार्डवर्कची गोष्ट त्यांना भेटेल एवढीच इच्छा आहे. त्यामुळं या गोष्टी काय वाटतंय हे तुम्ही आता मला कमेंट करून सांगा की सर हे खरंच कुठंतरी वेगळ्या पद्धतीनं आहे. आणि दुसरी गोष्ट, तुमचं मत कळवून झाल्यानंतर खाली तुमच्या कमेंटमध्येच मला तुमचा मार्क तुमचे मार्क पण सांगायला विसरू नका, किती मार्क पडलेत आणि कोणत्या जिल्ह्यासाठी तलाठीला फॉर्म तुम्ही भरलेला आहे. एकंदरीत ही जी लाजरवाणी गोष्ट आहे ही सरकारने ह्या गोष्टीची दखल घ्यायला पाहिजे, महसूल विभागाने सुद्धा याची दखल घ्यायला पाहिजे बाबा की आपण एक महाराष्ट्रातली महत्त्वाचं म्हणजे एक तलाठीची जी भरतीचा विषय आहे किंवा तलाठी होण्यासाठी पोरं तीन चार तीन चार पाच सहा वर्ष तयारी करतात आणि त्याच मुलांच्या आयुष्यावर जर अशा पद्धतीनं कुऱ्हाड बसली तर कदाचित त्याच्यासारखी वाईट गोष्ट कोणती नसेल. आणि माझ्यामते सरकारला ह्याचं काही पडलेलं नाही आहे, त्यांनी फक्त सपोर्ट केलेलं आहे टी सी एसकडे, बाकी सगळं टी सी एस लावते. सो महाराष्ट्र राज्याला विनंती आहे प्रशासनाला की या कंपन्यांकडून जरा लक्ष ठेवून यांच्या घोटाळेबाजपणा थांबवला पाहिजे, कडक कायदे यायलाच पाहिजेत. त्यामुळे ह्याच्यावरती तुमचं काय मत आहे हे सांगायला विसरू नका. आणि ज्यांचं ज्यांचं चांगले मार्क पडले त्यांना शुभेच्छाच असतील प्रामाणिकपणे, पण अप्रामाणिकपणे आणि पैशाच्या जोरावर ज्यांना दोनशे प्लस किंवा जास्त मार्क पडले असतील तर त्यांनासुद्धा शुभेच्छा नसतील एवढं लक्षात ठेवायचं. कारण की तुमच्यापेक्षा हार्डवर्क करणारी मुलं तुमच्या मागं जरी असले तर ती प्रामाणिक आहे तेवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं सत्य जरी आमच्यापासून लपलं असेल पण तुमच्यापासून सत्य लपणार नाही आहे एवढं लक्षात ठेवायचं. सो ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. ह्याच्यावरती आपला आपलं जे मत आहे ते कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि एकंदरीत ज्यांना चांगलं मार्क पडले त्या मुलांचं सिलेक्शन होणारच आहे, अशा मुलांना आपल्याकडून शुभेच्छाच असतील. मी तर थांबतोय, धन्यवाद.